नमस्कार विद्यार्थी मित्र, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Navodaya Mission ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये. आज आपण इयत्ता सातवी स्कॉलरशिप मधील सहावा धडा गणिताचा, धड्याचं नाव वर्ग वर्गमूळ घन घनमूळ. या धड्यामधील आज आपण स्वाध्याय 6.4 पाहणार आहोत. याच चॅनलवर आपण या अगोदर 6.1, 6.2, 6.3 हे स्वाध्याय अपलोड केलेले आहेत आणि या अगोदरचे सर्व धडे गणिताचे तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. ओके, चला वेळ न घालवता या ठिकाणी आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करत आहोत. या अगोदर जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला आता प्रश्न पहिला आपण वाचूया. हा प्रश्न पहिला आहे, जर 135 गुणिले 25 बरोबर 3375 तर बघा हे घनमुळाचे असते. या ठिकाणी 3 म्हणजे घनमूळ, घनमुळात 3.375 बरोबर किती? तर पहा या ठिकाणी आपल्याला हे गणित सोडवताना एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला या ठिकाणी दिलेलं काय आहे, 135 गुणिले 25 बरोबर आपल्याला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे आणि हे पण या ठिकाणी जे घनमुळात आहे ती संख्या पण हीच आहे, पण इथं दशांश चिन्ह आलेलं आहे, फक्त एवढंच लक्षात घ्या. आता जर आपण याला 27 गुणिले 5 असं जर लिहिलं, 135 ला गुणिले या ठिकाणी 25 बरोबर या ठिकाणी हे 27 घनसंख्या आहे ॲज it is ठेवूया आणि हे 25 पाचा या ठिकाणी 125 करूया. ओके, इथपर्यंत लक्षात आलं. तर आता लक्षात घ्या, आपण हे जे 27 आहेत हे कशाचा घन आहे हे आपल्याला माहिती आहे 3चा, आणि या ठिकाणी हा कशाचा आहे 5चा, म्हणजेच 3 5 15 असं जर आपण केलं तर या ठिकाणी 15चा घन 15चा घन बरोबर उत्तर काय येणार आहे 3375. इथपर्यंत जर आपल्याला ही कन्सेप्ट लक्षात घ्यायची, फक्त आपण याची फोड केली आणि अशा पद्धतीने आपण याचं उत्तर काढलं. म्हणजे हा जो आहे हा कशाचा घन आहे तर 15चा घन आहे, म्हणजे हा पण कशाचा असणार आहे 15चाच. ओके, पण दशांश चिन्ह द्यायचं कसं ते एकदा सांगतो मी तुम्हाला. आता बघा, घनमुळात 3.375 बरोबर, आता लक्षात घ्या उजवीकडून 1 2 3 आहे, म्हणजेच या ठिकाणी 1 नंतर दशांश चिन्ह द्यायचं. आता तुम्हाला या अगोदर मी सांगितलं होतं की तुम्हाला कमीत कमी 1 ते 20 पर्यंतचे घन पाठ असणं गरजेचं आहे. ओके, पाठ नसतील तर पाठ करून घ्या, म्हणजे सोपं जाईल. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. याचं उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक 2.
चला प्रश्न क्रमांक 2 मध्ये आता इथं उजवीकडून 1 2 3 4 5 6 नंतर दशांश चिन्ह आहे घनमुळात, म्हणजे घनमुळाच्या बाहेर काढलं तर येणाऱ्या उत्तरात उजवीकडून 2 नंतर दशांश चिन्ह असणार आहे. ओके, तर आपण काय करायचं, 4096 हा कशाचा घन आहे, तर हा आहे 16चा. ओके, तर घन लिहिला तर आता दशांश चिन्ह किती घर, 1 2 घर सोडून या ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं. हे दशांश चिन्ह द्यायचं तुम्हाला समजलं पाहिजे. आता इथं एक तुम्हाला उदाहरण समजू दे, समजा 0.1 गुणिले 0.1 गुणिले 0.1. ओके, तर 1 गुणिले 1 गुणिले 1 किती होतोय या ठिकाणी, 1चा घन झाला नाही, 0.1चा घन समजा, तर हा येईल 1 आणि दशांश चिन्ह उजवीकडून 1 2 3 घर, 1 2 3 घर, लक्षात येते. अशा पद्धतीने आपल्याला हे दशांश चिन्ह देणं लक्षात आलं पाहिजे. मग हा कशाचा घन आला, 0.16. त्यानंतर प्लसचं चिन्ह आहे, तर 5832 दशांश चिन्ह नाही असं समजून जर विचार केला तर हा आहे 18चा घन, तर इथे लिहिणार आपण 1.8, कारण उजवीकडून 3 नंतर दशांश, 3 नंतर म्हणल्यावर येणाऱ्या उत्तरात उजवीकडून 1 नंतर, 6 असल्यावर 2 नंतर. ठीक आहे, 3च्या पटीत लक्षात ठेवायचं. ओके, चला पुढे जाऊया. बरोबर काय येणार आहे, एक्स. बरोबर काय येणार आहे, एक्स. तर आता आपण या ठिकाणी या दोघांची आपण काय केली, ऍडिशन जर केली तर काय येईल बेरीज, 1.96. काय येणार आहे, 1.96. तर आता हे आलं आपलं एक्स. काय आलं, एक्स. पण इथं आपल्याला वर्गमुळात एक्स विचारले, तर लक्षात घ्या असं जर हे चिन्ह असेल तर हे फक्त असते वर्गमूळ. काय असते, वर्गमूळ. आणि हे जर वर्गमूळ असेल आणि इथं जर 3 असतील तर हे असते घनमूळ. काय असते, घनमूळ. हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, चला आता वर्गमुळात आहे. आता हे झालं एक्स बरोबर किती आलं, 1.96. आता वर्गमुळात एक्स बरोबर काढायचे आपल्याला, तर या संख्येला जर आपण वर्गमुळात घेतलं आणि आता या दोन्ही साईडचे जर वर्गमूळ काढून घेतलं तर इथं येईल, या ठिकाणी काय येणार आहे, तर हे येणार आहे, एक मिनिट, वर्गमुळात जर घेतलं तर हे कितीचा वर्ग आहे, 14चा, म्हणजे 1.4 येईल. काय येईल, 1.4. ओके, किती येणार आहे, 1.4. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. तर पहा इथं वर्गमुळात एक्स विचारलं, एक्स ची किंमत आली, पण वर्गमुळात म्हणजे हा कशाचा वर्ग आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया.
तर प्रश्न क्रमांक 3 पाहूया. आता लक्षात घ्या, P बरोबर 712, P बरोबर काय आहे 712 अधिकचं चिन्ह. आता हे वर्गमुळात आहेत, मग वर्गमुळाच्या बाहेर जर आपण याला घेतलं तर हा कितीचा वर्ग आहे, तर हा आहे 56चा, म्हणजे इथे 56 लिहिले आपण. छेदात किती राहिले 12. इथपर्यंत लक्षात आलं? ओके. तर आता या दोघांची जर बेरीज केली तर ती येईल 768 आणि याला भागिले किती 12. ओके, 12चा पाढा येते, तर आपण लिहायचं 12 1 12, 12 सुकून 72, किती उरले या ठिकाणी 4, त्यानंतर 12 चौक 48, किती 64. काय आलं 64. तर आपल्याला P ची किंमत किती आली आहे 64, 64. ओके, तर आता आपल्याला काय करायचंय, तर याचं घनमूळ काढायचंय. काय काढायचंय? घनमूळ. तर मग आपण काय लिहिणार, घनमुळात P बरोबर काय येणार आहे आपलं घनमुळात 64. ओके, आता 64चं घनमूळ किती येणार आहे, तर ते येणार आहे 4. किती येणार आहे 4. कशाचं घन 64 आहे तर 4चा, म्हणजे याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 1. लक्षात येते? चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न क्रमांक 4. तर 4 नंबरच्या प्रश्नामध्ये घनमुळात आणि हे या कंसाचा 1/2 आहे, म्हणजे या कंसाचं आपल्याला वर्गमूळ काढायचं असते. इतक्या काय काढायचं वर्गमूळ. तर हा किती कोणत्या संख्येचा वर्ग आहे हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. कसं काढायचं लक्षात घ्या, या साईडला सांगतो. हे पहा, ही जर संख्या अशी आपण घेतली, वर्गमूळ काढताना 2चा जर गट केला इथून आणि हा या ठिकाणी राहिला, तर इथे एकक स्थानी काय आहे 6, म्हणजे उत्तराच्या एकक स्थानी पण काय येणार आहे 6. आता उरलेली जी संख्या आहे 200 किती आहे 43, त्याच्या जवळचा वर्ग तर तो आहे 225. कितीचा वर्ग आहे हा 15चा आहे. ओके, त्याच्यानंतर 256 हा कितीचा आहे 16चा. ओके, आता हे 243 दोघं कोणाच्या जवळ आहेत या ठिकाणी, तर हे आपल्याला यापैकी या दोन्हीपैकी जी लहान आहे ती संख्या घेऊ आपण या ठिकाणी 15, आणि हे 15 या ठिकाणी मांडणार आपण. तर 156चा हा काय आहे वर्ग. तर हे वर्ग तुम्हाला या ठिकाणी लक्षात आले पाहिजे. तर आपण याला कंसाच्या याचं वर्गमूळ जर काढून घेतलं त्याचं उत्तर येणार आहे पहा घनमुळात 156 अधिक 60, या दोघांचं या ठिकाणी ऍडिशन जर केली तर घनमुळात 216, तर 216 हे कशाचा घन आहे तर तो आहे 6चा, म्हणून याचं उत्तर काय येणार आहे ऑप्शन क्रमांक 4. लक्षात येते? चला पुढील प्रश्नाकडे वळूया.
हा प्रश्न क्रमांक 5. आता पहा इथं घनमूळ पुन्हा घनमूळ, तर अगोदर ही संख्या आपण या घनमुळाच्या बाहेर जर घेतली तर 216 असं गृहीत धरू आपण, दशांश चिन्ह नाही असं समजून, तर 216 हा कशाचा घन आहे? 6चा. आपण काय लिहूया इथं, लिहून घेऊया हे बाहेरचा घनमुळात. तर हे जर याच्या बाहेर निघले तर उजवीकडून 3 नंतर दशांश चिन्ह आहे, म्हणजे इथं किती नंतर येणार आहे? 0.61 नंतर. ओके, आणि याचा काय घातांक 6 आहे. ओके, आता 0.6 हे जे आहे 0.6 हे आपल्याला याचं पुन्हा काय करायचंय घनमूळ, त्याला आपण असं लिहू शकतो 0.6 कंसाचा 6/3. ओके, आता लक्षात घ्या, एखाद्या संख्येचे आपण वरील गणितामध्ये पाहिलं होतं बघा, ही अशी संख्या होती आणि याच्या इथं 1/2 म्हणजे याचं काय करायचं असतं वर्गमूळ, आणि 1/3 म्हणल्यावर घनमूळ, हे आपल्या लक्षात असलं पाहिजे ह्या कन्सेप्ट, त्यावेळेस तुम्हाला हे लक्षात येईल. ओके, तर आता असं केल्याच्या नंतर आपण काय करणार, या ठिकाणी इथं काटाकाटी होईल, 3 1 3, 3 2 6, म्हणजे काय राहील 0.6 याचा वर्ग राहील. ओके, आता 0.6चा वर्ग, 6 6चा वर्ग किती येतो 36, दशांश चिन्ह उजवीकडून किती येईल 1 2 संख्या सोडून, म्हणजे इथे येईल. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. ओके, पहा या ठिकाणी स्वाध्याय तुम्ही पाहण्याच्या अगोदर थोडंसं धड्याची माहिती पाहत चला, जेणेकरून तुम्हाला स्वाध्याय व्यवस्थित समजेल. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. चला 6 नंबरचा प्रश्न, घनमुळात 4913 आणि घनमुळात 9261 बरोबर एक्स, तर एक्सचा वर्ग काढायचा आपल्याला. आधी एक्स ची व्हॅल्यू काढूया, पुन्हा वर्ग काढूया. ओके, तर लक्षात घ्या, आता हे 4913 हा कितीचा घन आहे, तर हा आहे 17चा. म्हणून या ठिकाणी आपण या संख्येचं जर घनमूळ काढलं त्याचं उत्तर येईल 17. किती येईल 17 प्लसचं चिन्ह देऊया, आणि ही जी संख्या आहे तर या संख्येचं जर घनमूळ काढलं तर ते येणार आहे 21. या दोघांची ऍडिशन जर केली तर ते येणार आहे एक्स. ओके, कारण इथे एक्स आहे. या दोघांची बेरीज जर केली तर एक्स बरोबर किती आलं 7 आणि 1 8 3 38. किती आलं 38. पण आपल्याला याचा काय करायचा पुन्हा वर्ग, म्हणजेच आपल्याला 38चा वर्ग करायचा आहे. म्हणजे एक्स वर्ग बरोबर 38चा वर्ग, 38चा वर्ग या ठिकाणी तुम्ही जर करून घेतला तर ते येणार आहे 1444. तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्या, पाठ नसेल तर तुम्ही गुणाकार करून पाहायचा. ठीक आहे, चला तर उत्तर असणार आहे आपला ऑप्शन क्रमांक 1 मध्ये. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया.
चला प्रश्न क्रमांक 7. आता या ठिकाणी क्रिया सोडवण्यासाठी हे जे 12 आहे तर 12चे जर आपण या ठिकाणी 12ला अशा पद्धतीने लिहिलं काय 4 गुणिले 3, ओके, याचा घन करूया. ठीक आहे, 4 त्रिक 12. ओके, परत ह्या 15ला जर आपण असं लिहिलं 3 5 15 याचा घन घन आणि छेदात काय राहील ॲज it is लिहून घेऊया 4चा घन गुणिले 5चा घन. आता लक्षात घ्या, इथं 4चा घन आहे, इथं 4चा घन आहे, हे कट होईल. इथं 5चा घन आहे, इथं 5चा घन आहे, कट होईल. इथपर्यंत लक्षात आलं? ओके, तर आता काय राहिलं परत भागिले 27 छेद 6. इथपर्यंत लक्षात आलं. आता इथं काय राहिलंय, 3चा घन किती असतो 27, परत 3चा घनच आहे 27 गुणिले म्हणजे भागाकाराचा काय होत असतो गुणाकार व्यस्त, अंशातली संख्या छेदात, छेदातली अंशात. ओके, तर काय होणार मग इथं 6 छेद 27. इथपर्यंत लक्षात आलं. तर हे बघा 27 1 27, 27 1 27 कॅन्सल, 27 गुणिले 6 या ठिकाणी जर केलं ते उत्तर येणार 162. ओके, तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये उत्तर पाहायला मिळेल. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. चला प्रश्न क्रमांक 8 हा शेवटचा प्रश्न आहे. हा Navodaya Mission या चॅनलवर तुम्हाला नवोदय स्कॉलरशिप, त्यानंतर NMS या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि जर तुम्हाला तुमच्या भाऊ बहीण कोणी ओळखीचे असतील आणि त्यांना नवोदयची ऑनलाईन तयारी करायची असेल तर आपलं Navodaya Mission हे प्ले स्टोअरला ॲप आहे, हे डाउनलोड करा. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज वगैरे बऱ्याच गोष्टी या ठिकाणी फ्री पण आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी रेकॉर्डेड बॅच, त्यानंतर लाईव्ह बॅच अशा भरपूर या ठिकाणी बॅच उपलब्ध आहेत, जे की तुम्हाला या ठिकाणी मागील झालेले पेपर 2018 पासून ते 2025 पर्यंत झालेले नवोदयचे पेपर, टेस्ट सिरीज सर्व काही या ठिकाणी उपलब्ध आहेत. ओके, चला वेळ न घालवता आपण आठवा प्रश्न सोडून घेऊया आपला. तर लक्षात घ्या, इथं घनमुळात 1728, मग हे कशाचा घन आहे? त्याला घनमुळात जर बाहेर काढलं तर हा आहे 12चा घन प्लसचं चिन्ह आणि हा जर विचार केला तर हा आहे 24चा घन आणि या सगळ्यांचं काय आहे वर्गमूळ. तर 12 आणि 24 ची जर बेरीज केली आपण तर ती बेरीज येणार आहे 36 आणि हे आहे वर्गमुळात. वर्गमुळाच्या बाहेर जर घेतलं तर हे किती येतात 6, म्हणजे 36 कितीचा वर्ग आहे तर 6चा वर्ग आहे. ओके, चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं, इतरांनाही शेअर करायचं. भेटूया आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.